खेड बाजार समितीच्या आवारातील खेड तालुका खरेदी विक्री सहकारी संघानं शेतकऱ्यांसाठी खरीप हंगामातील कांदा बियाणे आणि फुलसंगम जातीचे सोयाबीन तसंच इंद्रायणी भात बियाणे विक्रीसाठी ठेवली आहेत. तसेच युरियासह विविध रासायनिक खते उपलब्ध केली असल्याचं संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलंय.
खरेदी संघ लिमिटेड खेडच्या वतीनं खेड तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी माफक दरामध्ये रासायनिक बी बियाणं, विशेषतः महाबीजकडून चांगल्या जातीचं किमाया आणि फुले संगमचं बियाणं या ठिकाणी 22 किलो वजनाची बॅग 1610 आणि 1900 रुपयाला आणि भात 1700 रुपयाला या ठिकाणी शेतकऱ्यांना विक्रीसाठी उपलब्ध. मोठ्या प्रमाणात जवळजवळ 700 ते 800 1000 बॅगापर्यंत इथं आवक झालेली आहे. त्याचप्रमाणे कांदा बी देखील चांगल्या प्रकारचं आहे. तसेच रासायनिक खतं ही उच्च दर्जाची 10-26-26 आणि 15-15 युरिया या ठिकाणी उपलब्ध आहे. तरी खेड तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी 7-12 8 घेऊन या संधीचा लाभ घ्यावा. यंदा चांगल्या प्रकारचा पाऊस चाललेला आहे, मान्सून पूर्व देखील सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी.